श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू शास्त्रात म्हणजेच vastushastra मध्ये किचनमधील प्रत्येक वस्तूचे एक विशेष महत्त्व आहे. त्यापैकीच एक म्हणजे पीठ आहे. पिठापासून केवळ चपातीच बनत नाही तर याचा उपाय करून आपल्या घरावर त्या ज्या काही संकट आहे तर ते सुद्धा दूर होऊ शकतात. शास्त्रानुसार पिठात साखर मिसळून मुंग्यांना खायला दिल्यास आर्थिक लाभात होणारे अडथळे, दोष दूर होतात, तसेच संपत्तीत झपाट्याने वाढ होते. पिठात साखर मिसळून मुंग्यांना खायला दिल्यास ग्रहांची स्थिती सुधारण्यास मदत होत असते. ज्योतिषशास्त्रानुसार शनिवारी पिठाच्या चपातीला तेल लावून आपल्याला एखाद्या कुत्र्याला खायला द्यायचा, याने शनिदेवाची कृपा होते व राहूचा दुष्परिणामही कमी होतो. शास्त्रानुसार तेल लावलेली चपाती किंवा रोटी हत्तीला खायला दिल्यास मोठ्या समस्या दूर होतात, तसेच कोर्ट कचेऱ्यांपासून दिलासा मिळतो. आपल्या हिंदू धर्मानुसार पिठाच्या डब्यात तुळशीची 5 पाने टाकून ठेवल्यास घरात लक्ष्मी माता वास्तव्य करते. यासोबतच वास्तुदोष दूर होण्यास मदत होत असते. पिठाच्या चपाती किंवा भाकरीवर तूप लावून गायीला खाऊ घातल्यास दीर्घकाळापासून रखडलेले प्रमोशन लवकर मिळण्यास मदत होईल आणि नोकरीत येणाऱ्या अडचणीसुद्धा दूर होत असतात. तर असे अनेक उपाय आपण गव्हाच्या पिठाचे करू शकतो. कारण का गव्हाचं जे पीठ असतं तर ते आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये असतं आणि ज्या वेळेस आपण गव्हाच्या पिठाचे काही उपाय करतो तर ते उपाय आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी अगदी यशस्वी असे ठरत असतात. तर आता ज्या वेळेस आपण पीठ मळत असतो तर पीठ मळत असताना आपल्याला त्या गव्हाच्या पिठामध्ये काही 2 वस्तू टाकायच्या आहेत, याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये खूप लवकर प्रसन्न होत असते. आपण ज्यावेळेस चपात्या करत असतो, पोळी करत असतो तर त्यावेळेस पहिली पोळी ही नेहमी गाईला आपल्याला खायला घालायची असते. त्यामुळे काय होतं, घरामध्ये जी दरिद्रता असते तर ती संपून जाते. गहू दळून आणण्यासाठी शनिवारचा दिवस उत्तम आहे. शक्य असल्यास गव्हामध्ये थोडेसे काळे हरभरे मिसळावेत, त्यामुळे माता लक्ष्मी या खूप लवकर प्रसन्न होत असतात. घरामध्ये आपल्या किचनमध्ये जर आपण व्यवस्थितपणे सर्व सामान ठेवलं, आपल्या घरातील जर वास्तुदोष काहीही नसेल, म्हणजेच घरामध्ये कोणत्याही रूपात वास्तुदोष नसेल तर माता लक्ष्मी नक्कीच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. कारण भारतीय स्वयंपाकघरात स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या घटकांच्या मदतीने तुम्ही तुमचे ग्रहदोष सुधारू शकता. त्याचबरोबर कुंडलीतील सूर्याची स्थितीसुद्धा मजबूत करू शकता. स्वयंपाकघरातील पिवळ्या आणि लाल रंगाच्या वस्तूंचा अधिकाधिक वापर करावा. यासोबतच शुद्ध तूप, केसर, गहू दान करून ते स्वतः आपण सुद्धा खाऊ शकतो, याने सूर्यग्रह मजबूत होतो. आता ज्या वेळेस आपण आपल्या घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ पीठ मळत असतो प्रत्येक घरामध्ये रोज चपाती केली जाते, पण ते गव्हाचं पीठ जे आहे तर त्याचेसुद्धा काही वास्तुशास्त्रानुसार नियम आहेत. गव्हाची चपाती ज्यावेळेस आपण करतो तर त्याची थोडीशी जो भाग आहे तर तो गाईला, त्यानंतर दुसरी चपाती कुत्र्याला आणि कावळ्याला खाऊ घालायची असते. याने आपल्या घरातील पितृदोष नष्ट होतो. आता हे सर तर सर्वांनाच माहीत आहे, पण ज्यावेळेस आपण घरामध्ये पीठ मळत असतो तर त्या पिठामध्ये तुम्हाला 2 वस्तू टाकायच्या आहेत. तर कोणत्या वस्तू, तर बघा, गव्हामध्ये जे पीठ आहे तर त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थोडंसं एक चमचाभर तुम्हाला त्यामध्ये दूध टाकायचं आहे. हळद जी असते तर ती भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते. हळदीमध्ये अनेक सकारात्मक ऊर्जा असतात आणि हळद ही आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगली असते. तर चिमूटभर हळद तुम्हाला गव्हाच्या पिठात टाकायची आहे आणि त्याचबरोबर एक चमचाभर दूध जे आहे, गाईचं जे दूध असतं तर ते दूध तुम्हाला त्या पिठामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं पीठ मळायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्यापासून चपाती तयार करायची आहे. यामुळे माता लक्ष्मी खूप लवकर प्रसन्न होत असतात, कारण ह्या दोन्ही ज्या वस्तू आपण पिठामध्ये टाकलेल्या आहेत तर त्या माता लक्ष्मीच्या अतिशय प्रिय वस्तू आहे. तुम्ही एक दिवस हा उपाय करणार आणि दुसऱ्या दिवशी सोडून देणार असं चालणार नाही. वारंवार सातत्याने आपल्याला हा उपाय करावा लागतो, त्यावेळेस याचे परिणामही आपल्याला बघायला मिळतात. कारण ज्यावेळेस आपण हा उपाय करतो याचा नैवेद्यसुद्धा आपल्या देवांना गेला पाहिजे. म्हणजेच काय, तर आपण जी रोजची भाजी भाकरी करतो तर तीच भाजी भाकरीचा नैवेद्य रोज आपल्याला आपल्या देवांना दाखवायचा आहे. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी खूप लवकर प्रसन्न होत असते. ज्या काही अडचणी घरामध्ये आहेत तर त्या अडचणी दूर होऊन माता लक्ष्मीची विशेष कृपा ही आपल्यावरती होत असते. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा. अगदी साधा आणि सोपा आहे. रोज तर आपण पीठ मळतो, फक्त पीठ मळत असताना त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, चिमूटभर तुम्हाला म्हणजेच एक चमचाभर तुम्हाला त्यामध्ये दूध टाकायचं आहे आणि त्यानंतर पीठ मळायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर थोडंसं ग्लासमध्ये पाणी जे शिल्लक राहतं ते आपण काय करतो, सिंकमध्ये ओतून देतो. तर असं करायचं नाही, ते आपल्याला पाणी आपल्या झाडांना टाकायचं आहे. आपण जर ते पाणी सिंकमध्ये ओतून दिलं तर त्याने घरामध्ये अनेक प्रकारचे वास्तुदोष तयार होत असतात. त्याचबरोबर पीठ मळून झाल्यानंतर ते तशाच प्रकारे तसंच ठेवायचं नाही. हे आपल्याला त्या पिठावरती आपली जी बोटं असतात बघा, आपले पूर्वज जे आहेत तर पीठ मळून झालं की पिठावरती बोटं लावायची. कारण का, कारण तसंच जर पीठ ठेवलं तर ते पिंडाच्या समान मानलं जातं. तर त्यामुळे नेहमी पीठ जे आहे तर ते मळून झाल्यानंतर त्यावरती आपली बोटं जी आहे तर ती लावायची, जेणेकरून ते पीठ जे आहे तर ते आपल्या खाण्यायोग्य राहील. तर हे नियमसुद्धा आपण पाळायला पाहिजे. त्यानंतर गव्हाचं पीठ मळून ठेवल्यानंतर काही घरामध्ये सवय असते की पीठ मळून ठेवायचं आणि त्यानंतर त्याची फ्रीजमध्ये ठेवायचं आणि नंतर याची चपाती करायची. पण असं अजिबात करू नका, कारण त्या पिठामध्ये अनेक प्रकारचे विषाणू जे आहेत तर ते फ्रीजमुळं जमा होत असतात. त्याचबरोबर फ्रीजमध्ये पीठ ठेवलेलं हे पिंडाच्या समान मानलं जातं, त्यामुळे ह्या चुका अजिबात करू नका. आणि ज्यावेळेस आपण पीठ मळतो तर आपल्याला लागेल तेवढेच पीठ मळायचं आणि तेवढेच चपात्या आपल्याला करायच्या असतात. तर नक्की गव्हाच्या पिठामध्ये या ज्या 2 वस्तू सांगितल्या आहेत त्या मिसळा आणि वारंवार सातत्याने हा उपाय करा, नक्कीच त्याचा फायदा हा आपल्याला होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.